अनेक वेगवेगळ्या कारणामुळे नाशिकची ही निवडणूक जे रंगली होती, अखेर जे Rajabhau Waje यांना विजयी लीड मिळालेला आहे. हे सगळे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. अखेर विजयी लीड मिळालेला आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
निश्चितपणाने खूप मनस्वी आनंद आहे. Rajabhau Waje खासदार म्हणून दिल्लीमध्ये जात आहेत. उद्धव साहेबांच्या विचाराने नाशिककर जनतेने पूर्ण भरभरून मतदान दिलं, त्याबद्दल म जनतेचा पूर्ण आभार मानतो आणि खासदार म्हणून Rajabhau Waje दिल्लीत जातात, सर्व शिवसैनिकांना मना मनापासून आनंद आहे.
आपलं खरं तर या विजयामध्ये एक मोठा वाटा आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपण प्रचार करत होता, काय नेमकं नागरिकांचं एक न जाणून आपण प्रचार केला?
याच्यामध्ये मी माझा वाटा म्हणणार नाही, माझ्या सर्व शिवसैनिकांना हे श्रेय सर्व शिव शिवसैनिकांना जातं, पदाधिकाऱ्यांना जातं. प्लॅनिंग मी केलं निश्चितपणाने, प्रमुख नेते म्हणून मी जिल्हा प्रमुख म्हणून काम केलं असेल, विनोबा असतील, दत्ताजी असतील, वसंतभाऊ असतील, संजय चव्हाण असतील, सर्व लोकांनी का प्लॅनिंग केलं आणि प्लॅनिंगचं ते फळ आम्हाला मिळतंय. आणि शिवसैनिकांनी कुठेही काम करताना कुचराई केली नाही, कधी पैशांची अपेक्षा केली नाही. राजाभाऊ सुरुवातीपासूनच आमचा उमेदवार जो होता की पैसे कमी खर्च करणार, कारण निवडणुकीला निवडणूक म्हटलं की खूप पैसा लागतो, परंतु आमचा राजाभाऊ वाजेंनी कमी पैशामध्ये आम्ही सर्व नियोजन करून हे निवडणूक जिंकतोय, त्याचा आनंद निश्चितपणाने आहे.
कमी पैशांमध्ये ही निवडणूक झाली अशी पद्धतीची प्रतिक्रिया आहे. नाना, अनेक वेगवेगळ्या कारणांनी ही निवडणूक रंगलेली आहे. अगदी पहिल्यांदा ग्रामीण विरुद्ध सिटी अशा पद्धतीचे प्रचार झाला.
आज जर आपण बघितलं तर ग्रामीणमध्ये प्रचंड साथ त्यांनी दिली, परंतु शहरामध्ये देखील आम्ही कुणीही कमी पडलो नाही. शहरात देखील राजाभाऊंना चांगल्या प्रकारचं लीड त्या ठिकाणी मिळालेले आहे. ही जी काही निवडणूक होती ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची होती आणि म्हणून या लढाईमध्ये जनशक्ती या ठिकाणी जिंकलेली आहे. उद्धव साहेबांचं काम हे अडीच वर्ष सीएम असताना त्यांनी काम केलं, त्यामुळे प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत आदरणीय उद्धव साहेबांबद्दल प्रचंड प्रेम लोकांमध्ये होतं आणि ते प्रेम आज मताच्या रूपानं त्या लोकांनी आज आम्हाला दाखवून दिलेलं आहे.
आपल्यासोबत माजी महापौर सुद्धा आहेत विनायक पांडे. खरं तर विकास कामं असतील, वेगवेगळ्या मुद्द्यांवरती ह्या निवडणुका झाल्यात. खुद्दारी विरुद्ध गद्दारी हा एक प्रमुख मुद्दा गाजला.
नाही, आपण बघितलं असेल, हे हेमंत गोडसे दहा वर्ष खासदार होते. या संपूर्ण लोकसभा मतदारसंघात एक असं ठोस काम दाखवा, एक ठोस काम सुद्धा काही केलेलं नाहीये. फक्त कागद फक्त कागदापुरता मर्यादित होता तो आणि लोकांनी बघितलं हा माणूस काही कामाचा नाही म्हणून त्याला ह्या ठिकाणी निश्चितपणे आपण बघितलं असेल. आणि पक्षाशी परत गद्दारी, ही लढाई जी होती निष्ठावंत विरुद्ध गद्दार, आणि म्हणून या ठिकाणी आपण बघितलं असेल नाशिककर जनतेने ह्या गद्दारांना गाडलं. आपण हे सगळ्यांनी सगळ्या नाशिककरांनी जे गा गद्दारांना गाडायची भूमिका घेतली ते निश्चितपणे नाशिककरांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
अशा पद्धतीच्या या सगळ्या प्रतिक्रिया आहेत. उद्धव ठाकरे गटाचे जे उमेदवार यांनी विजयी आघाडी आता घेतलेली आहे. या सगळे जे उद्धव ठाकरे गटाचे नेते पदाधिकारी आहेत त्यांनी या सगळ्या विजयीनंतर जे आनंद व्यक्त करताना आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळत आहे. Kiran Gotur, Jai Maharashtra News, Nashik.